कसं चालू आहे बापा हे? कसं लाईव्ह येत असेल याच्यावर युट्यूबवर ते माहित नाही मला. कसं येतं झालंय? कुठे काय चालतंय, कुठे काय होतंय ते बी कळत नाही. असं काय झालं भाऊ? ते पोरगी दिसून राहिली, ते पोरगी चांगली दिसून राहिली. कुठे बोट लागलं झालं काय? Welcome to live zone, remove go to privacy and comment. काय लफडे का? कसं येतं आलं युट्यूबवर? युट्यूबवर लाईव्ह नाही, पण सपोर्ट तर करत नाही तरी लाईव्ह बी जमून राहिला म्हणजे. फेसबुकवर येता येतं, युट्यूबवर नाही येता येते. हे काय असं? हा, ते काय झालं? ग्रीन स्क्रीन नाही, आम्हाला ग्रीन नाही करणार, आम्हाला हे करणं नाही. आता कसं काय करा? येतोय का तुमचा आवाज? येतोय का आमचा आवाज? येतोय तुमच्यापर्यंत? नाही, पाहिला येतोय तो बी सांगत नाही काय असं. काय ग्रीन स्क्रीन आला. तेरा रटते रटते मैं 5 मिनिट. कसं आहे भैया? त्या त्या पावराची काय?
मला काय माहित हो.
मग काय करणार? हे कसं दिसतंय ते पाय बरं.
मोबाईल मी चालवते का तुम्ही चालवता मोबाईल?
कसं येत रे मग ते लाईव्ह कसं येत मला काही समजून आलं बुवा.
सगळं समजतं ना तुम्हाला?
अरे लाईट काळा कोण झाला आला, मी काही कळून राहिलं. इथे जरी बोट लागलं.
काय?
कसं झालं झालं हे रे हो. मागचं तर काही कळून राहिलंय. डायरेक्ट 11 आली. समजत नाही ते मागचं काय आहे. सांग मग ते कसं आहे ते.
मला काय माहित हो, मी फोन चालवते हो, तुम्ही चालवता फोन?
ते मागचं काळं कसं काय झालं?
मला काय माहित काढायलाच काय झालं.
आम्ही दिसतोय का तुम्हाला? दिसतोय का आम्ही? आम्ही दिसतोय का तुम्हाला?
असा कसा कॅमेरा लावला तुम्ही ना?
अरे मी तेच तर विचारलं ना, असं असं काय झालं झालं ते दिसता नाही ना आपण.
मला काय माहित दिसता नाही तर तुम्हाला.
ते मागचं काही दिसून राहिलं बुवा. मागे काय आहे, काय नाही ते काही कळून राहिलं बुवा. ते घाबरून राहिलं बाप्पा. कसं आहे कसं आहे लॅब येतात आलं याच्यात.
काही शेताने नाव येत होते आता काही शेताने.
नाव आणि काय नाही. आता जरा फक्त 32 म्हणते डायरेक्ट आता काय? हे, आता काळ ना बाप्पा आता काय? आता राम राम मंडळी, कसे आहे? जाऊ द्या आता, जसं येत आहे तसं. तुमचं कसे आहे? मजेत आहे ना? आम्हाला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आम्हाला सबस्क्राईब करा. आम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी, तुम्हाला हसवायचा प्रयत्न करतो. आमची भाषा कळते नाही कळते ते नाही माहीत, पण मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय की बा आम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवतो न दोन्ही नवरा बायको, आणि त्या कॉमेडी व्हिडिओवर तुमचा प्रतिसाद चांगला हवा आहे आम्हाला आणि भेटतो पण आहे. बरेचसे मित्रपरिवार आम्हाला कॉमेंट सुद्धा करता, पण सबस्क्राईब करत नाही यार. ते सबस्क्राईब केल्याशिवाय आम्हाला पुढे उद्देश कळत नाही काय आहे, आमचा व्हिडिओ कसा आहे, त्याच्यावर कॉमेंट पण येत नाही. कॉमेडी आली पाहिजे, तुमचे सांगायला पाहिजे कसा आमचा व्हिडिओ बनतो, कसा बनत नाही. त्या आयडिया आम्ही आता लाईव्ह घेतोय. तर कसे वाटतं आमचे व्हिडिओ ते सांगायचे. आणि आमची भाषा थोडंसं वेगळी वेगळी वाटत असेल, कारण आम्ही आमच्याकडे भाषा जशी चालते तशीच आम्ही त्या भाषेत बोलतो. बोल ना तू पण बोल ना. ते चित्राचे नको करू पाहिजे, मागचं दिसत नाही, फक्त आपण दिसतोय. तर पोरगी कशी करते ते दिसते. मागे पोरे पोरे कसे मागे. तर मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, मला सपोर्ट करा. आम्ही पण
तुमच्या सोबतची गरज आहे आम्हाला.
लाईक सपोर्ट करा आम्हाला बी.
लाईक करा, लाईक करा, शेअर करा.
हा, असं मारशी त्या मोबाईल नाही तर असं ते असाला मोबाईल उडावून.
द्या उडाव द्या ना मोबाईल.
असं नको उडाव रे बाबा, असं काय करतो. तर मित्रांनो, आमचं एकच म्हणणं.
बोल ना.
मोबाईल गाणं वाजत बोली. चला तर मित्रांनो, आता भरपूर टाइम झाला, 6 मिनिटं होऊन गेले बोलताना. आमचे लाईव्ह पाहायला कोणीच तयार नाही. कसं काय या युट्यूबला लाईव्ह कसं येतात तेच कळत नाही. आता पहिला मुद्दा तर कसे लाईव्ह करणार, ते फेसबुकवर तरी केलंय आम्ही, पण युट्यूबवर तर जमच नाही राहिलं. ते मागचं बॅकग्राऊंड काय काळा झाला काय माहिती, तुम्हाला दिसतंय की नाही काय माहिती आता.
म्हणजे
पहिले युट्यूब दिसतं का आपण याच्यामध्ये दिसतो का काय तेच पाहायला लावलं. आता आपलं बॅकग्राऊंड कसं झालं ते पाहतो आपण.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सपोर्टची जास्त गरज आहे आम्हाला. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा. आम्ही व्हिडिओ बनवत कसे आहे ते पण सांगा आम्हाला.
हा, सांगा बुवा आम्हाला, तेवढीच तेवढीच तुमची हे होईल. कसे व्हिडिओ बनवता आम्हाला तेच कळत नाही. कोण आहे तुमचं नाव तरी सांगा. तुम्ही पाहताय आम्हाला, पण आम्हाला काही कळत नाही कोण आहे ना. आमचे ते कॉमेंट पण दिसत नाही. कोण येतंय, कोण लाईक करताय, कमेंट करताय का नाही करत ते पण आम्हाला दिसत नाही. हा, ही आमची मुलगी पाहून घ्या, आली का? ते आमच्या काळा अंधार कसं काय झाला काही कळायला मार्ग नाही. आमच्याकडून कसं काय झालं ते कोणतं बटन दाबलं तेच आम्हाला माहित नाही. अरे बाबा, हे काय करू राहिली? हा, sir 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 sir.
बोलणार.
बोलता नाही येत तिला, बोलता नाही येत.
इंडियन बोलणार नाही म्हणलं. सांगा. कोण शेती काय करताय माहिती?
दिसतंय वाटतंय, दिसतंय की नाही काय माहिती.
माझ्यातून कसं आहे?
नाही बा, ते दिसत नाही बा, नेमकं कसं राहतं ते, कोण आहे काय नाही ते कळत नाही.
चला, भरपूर टाइम झालेला आहे आता.
9-10 मिनिटं होऊन गेले एवढ्या.
फेसबुकवर या.
नको थांब. आणि तर मित्रांनो, सबस्क्राईब करा, मला करा, थोडीशी मदत करा.
लाईक करा, शेअर करा.
Okay, bye.
Good night.
एकच मिनिट, आता 30 मिनिट, तेवढ्या मिनिटं थांबता. आता 1 मिनिट, 10 मिनिटं पूर्ण होते, मग आपण लाईव्ह बंद करू. चला तर मित्रांनो, आम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवतो, आम्हाला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आम्हाला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर तर नक्कीच करा. चला तर मित्रांनो, राम राम.
Good night.
Good night, शुभ रात्री. चला आता बंद करता येईल आम्हाला. हो, हे बंद कसं करता? थांब, थांब हो. किती मिनिट?